नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत सरकारी नोकरीची एक नवीन जाहिरात. तर जिल्हा न्यायालय चंद्रपूर यांच्या आस्थापनेवरील सफाईगार म्हणजे स्वीपर या संवर्गाची रिक्त असलेली पाच पदे परमनंट पद्धतीने भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर सफाईगार स्वीपर या परमनंट पदाकरता फक्त सातवी पास असलेले उमेदवार सुद्धा अर्ज करू शकणार आहेत. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा कमीत कमी बत्तीस हजार रुपये पगार मिळणार आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज तीनशे रुपये भरलेल्या डिमांड ड्राफ्टसह दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने महाप्रबंधक, जिल्हा व सत्र न्यायालय, न्याय मंदिर, बस स्टँड समोर, चंद्रपूर चार चार दोन चार शून्य एक येथे स्पीड पोस्टने पाठवायचे आहेत. सफाईगार पदाकरता अर्जाचा जो फॉर्मॅट ठरवून दिलेला आहे त्याच फॉर्मॅटमध्ये उमेदवारांनी आपले अर्ज सादर करायचे आहे. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस नंतर आणि विहित नमुन्यात न केलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तसेच साध्या पोस्टद्वारे किंवा कुरिअरद्वारे किंवा बाय हँडद्वारे कोणाचेही अर्ज स्वीकारले जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जो अर्ज सादर करणार आहात त्या अर्जाच्या लिफाफ्यावर सफाईगार पदाकरता अर्ज असे स्पष्टपणे लिहिणे आवश्यक आहे. सदर जाहिरातीकरता जो अर्ज तुम्हाला भरून सादर करायचा आहे त्या अर्जाची पीडीएफ फाईल तुमच्या माहितीसाठी आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्याकरता आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या माहितीकरता दिलेली आहे. सदर भरतीमध्ये सफाईगार स्वीपर या संवर्गाच्या पदांकरतांची शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, वेतन आणि परीक्षेचे स्वरूप बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर सफाईगार स्वीपर या पदाकरता पात्रता काय असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. त्यानंतर उमेदवार हा कमीत कमी सातवी पास असायला हवा. त्यानंतर उमेदवाराची शरीरयष्टी सुदृढ असावी. त्यानंतर उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. येथे जर उमेदवार सातवीपेक्षा जास्त शिकलेले असले तरी काही प्रॉब्लेम नसणार आहे. यानंतर सफाईगार स्वीपर या पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर सर्वसाधारण म्हणजेच खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी व अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे.
यानंतर सफाईगार स्वीपर या पदाची वेतन श्रेणी आपण बघू. म्हणजेच या पदाचा सुरुवातीचा पगार किती असणार आहे तुमच्या लक्षात येईल. तर सातव्या वेतन आयोगानुसार वेतन स्तर एस एक या वेतन संरचनेत वेतन रुपये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे व नियमानुसार इतर भत्ते देय अशी सफाईगार स्वीपर या पदाची वेतन श्रेणी आहे. म्हणजेच तुम्हाला कमीत कमी बत्तीस हजार रुपये येथे तुम्हाला मिळणार आहे. जर उमेदवारास शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच शासकीय कार्यालय अथवा न्यायालयात पूर्वी काम केल्याचा अनुभव असल्यास त्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. यानंतर सफाईगार स्वीपर पदाच्या परीक्षेचे स्वरूप आपण बघू. तर सफाईगार स्वीपर पदासाठी अल्पसूचित नमूद उमेदवारांची तीस गुणांची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी तसेच वीस गुणांची वैयक्तिक मुलाखत होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.